रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील, नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
विठ्ठलाच्या दरबारी दया दुधाचा टाकला सडा. विठ्ठला दिंडी पुढे चला, दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला, दिंडी पुढे चला. विठ्ठलाच्या दरबारी दया दुधाचा टाकला सडा न विठ्ठला दिंडी पुढे चला, दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला, दिंडी पुढे चला. नाचत नाचत आली सखू, तिने आणले हळदी कुंकू. नाचत नाचत आली सखू, तिने आणले हळदी कुंकू. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. नाचत नाचत आली जनी, तिने आणली आरसा फणी. नाचत नाचत आली जनी, तिने आणली आरसा फणी. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. नाचत नाचत आले नामा, नाचत नाचत आले नामा, त्याने आणले टाळ विना, त्याने आणले टाळ विना. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. नाचत नाचत आले तुका, नाचत नाचत आले तुका, त्याने आणले माळ बुका, त्याने आणले माळ बुका. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठलाच्या दरबारी दया दुधाचा टाकला सडा. विठ्ठलाच्या दरबारी दया दुधाचा टाकला सडा न विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला. विठ्ठला दिंडी पुढे चला न दिंडी पुढे चला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.